नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज आपल्या सोयाबीनला साठ दिवस पूर्ण झालेले आहे आणि ही व्हेरायटी आहे मित्रांनो रुची एक हजार. तर मित्रांनो, आपण दोन मेड बेडमधील अंतर तीन फूट आणि दोन रोमधील अंतर एक फूट आणि दोन बियामधील अंतर हे सहा इंच आणि एका ठिकाणी बिया ह्या दोन तीन दोन तीन या पद्धतीने टोकन यंत्राच्या सहाय्याने टोकन करून घेतलेल्या होत्या. तर मित्रांनो, आपल्याला एका एकरामध्ये चौदा किलो soyabin जवळपास लागलेली आहे. तर आपण बघूया या soyabin व्यवस्थापनामध्ये आपण दोन फवारणीबद्दल व्यवस्थापन बघितलं होतं. आता आपण याच सोयाबीनमध्ये तिसरी आणि शेवटची फवारणी कोणती करणार आहोत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, अजूनसुद्धा आपल्या सोयाबीनमध्ये व्यवस्थापन करण्यासाठी भरपूर अशी स्पेस शिल्लक आहे आणि ही शेवटीपर्यंत शिल्लक असावी, जेणेकरून आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये शेवटीपर्यंत नियोजन करता येईल. तुम्ही बघू शकता आपल्या सोयाबीनमध्ये हवा खेळती राहून सोयाबीनच्या झाडावरती पंच्याहत्तर टक्के शेंगा झालेल्या आहे, पंचवीस टक्के फक्त फुलाच शिल्लक आहे. जबरदस्त अशा शेंगा या झाडावरती लागलेल्या आहे आणि soyabin भरण्याच्या अवस्थेमध्ये आपण तिसऱ्या फवारणीचं व्यवस्थापन आणि शेवटच्या फवारणीचं व्यवस्थापन आज बघणार आहोत. तर सर्वात पहिले आपण बघणार आहोत अडीनाशकामध्ये आपण विटारा प्लस, ज्यामध्ये नोवेरोनॉल प्लस इमामेक्टिन हे घटक असलेलं मार्केटमधलं कुठलंही तुम्ही अडीनाशक घेऊ शकता. हे चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे किंवा तुम्ही मस्केट तीस एम एल ज्यामध्ये इमामेक्टिन प्लस जैविक घटक असलेलं कुठलंही एक अडीनाशक घेऊ शकता किंवा त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोराजन हे जर घ्यायचं असेल तर सात एम एल प्रतिपंप हे अडीनाशकामध्ये घ्यायचं आहे. जर तुमच्या शेतामध्ये पांढऱ्या माशीचा जर उपद्रव थोड्याफार प्रमाणात जरी दिसत असेल तर त्यासाठी गॅसेक्शनमध्ये पांडा सुपर हे तीस एम एल ज्यामध्ये क्लोरोपायरिफास प्लस सायफरमेथिन किंवा पटियाला पॅक किंवा ओडाची यासारखं पांढऱ्या माशीच्या तीनही अवस्था कंट्रोल करणारं एक रसशोषक कीड नियंत्रण घ्यायचं आहे.
त्यानंतर बुरशीनाशकामध्ये बुरशीनाशकामध्ये मित्रांनो मी आग्रह करेल की विसल्प चाळीस ग्रॅम, ज्यामध्ये टुबिकोनाझॉल प्लस सल्फर हे दोन घटक असलेलं बुरशीनाशक तुम्ही शेवटच्या फरण्या फवारणीमध्ये, शेंगा भरण्याच्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तसेच शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये बिग बी, ज्यामध्ये पोटॅशियम शोनाईट हे घटक असलेलं विद्राव्य खत तुम्हाला magnesium plus potash plus sulphur या प्रकारे पोटॅशियम शोनाईट असलेलं विद्राव्य खत तुम्हाला या तिसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. मित्रांनो, मॅग्नेशियममुळे हिरवेपणा टिकून राहतो, अन्नद्रव्य तयार करण्यास मदत होते, प्रकाश संश्लेषण क्रियासुद्धा चांगल्या प्रकारे होते. पोटॅश दाण्याचा आकार वाढविण्यास मदत करते, परिणामी दाण्याचे वजन वाढून उत्पन्नात मोठी वाढ होते. सल्फर अन्नद्रव्याचा उचल करण्यास मदत करते, परिणामी झाडाला अन्नद्रव्य भरपूर प्रमाणात मिळत असल्यामुळे झाड सक्षम आणि मजबूत, जेणेकरून अन्नद्रव्य घेऊन दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये हे खूप मदत करते. चौथ्या औषधीमध्ये I M C activator हे स्टिकर स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर आणि सिलिकॉन बेस टेक्नॉलॉजीपासून तयार केलेले असल्यामुळे तेलवर्गीय पिकामध्ये हे जबरदस्त असं स्प्रेडर आहे. ते एक नॉन आयोडिक स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर आहे. हे स्प्रेडर पिकांच्या फवारणीतील वापरलेले कीटकनाशकं आणि इतर सर्व कृषी रसायनाला अत्यंत जलद गतीने प्रभावीपणे पिकाच्या सर्व भागावरील त्वरित पसरविते. शिवाय कृषी रसायनासोबरोबर याची कुठलीही प्रक्रिया होत नाही, पण परिणामकारकता मात्र वाढविते. नव्या दमाचं, नव्या युगाचं सुपर स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर हे जबरदस्त आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या औषधीची गुणवत्ता वाढवून आपल्या औषधीवरील खर्चसुद्धा कमी होतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान. ही soyabin टोकन पद्धतीने असल्यामुळे एका एकरामध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त उत्पन्न किती होऊ शकते हे एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या प्रतिक्रिया आमचा उत्साह वाढवतो. धन्यवाद.